महाराष्ट्रातलं पहिलं महिला कृषी महाविद्यालय सुरू करण्यासाठी वसंतराव नाईक विद्यापीठाने प्रस्ताव दिला, बरोबर आहे. आता त्या प्रस्तावाचा तुम्ही कृषी मंत्री औरंगाबाद जिल्ह्याचे म्हणून सकारात्मक विचार करायला सोडून तुम्ही याच्यात लिहिलंय स्वतंत्र महिला कृषी महाविद्यालय स्थापन करण्याबाबतची आवश्यकता दिसून येत नाही. हे अधिकाऱ्यांनीच लिहिलं, जर का तुम्ही वाचून दाखवत असाल तर मग तुमचा काय उपयोग आहे आम्हाला? कृषी मंत्री म्हणून ठामपणे औरंगाबाद जिल्ह्याला कृषी महाविद्यालय महिला पहिलं होईल हा निर्णय आज जाहीर करा इथं.
सन्माननीय Satish Chavan साहेबांनी जो त्र्याण्णवचा प्रस्ताव संभाजीनगर यासाठी मांडला, कारण की दोघांमध्ये कॉन्ट्रसी होणी, तुम्ही औरंगाबाद सांगितलं, मी संभाजीनगर बोलू लागलो, तर यासाठी मी क्लिअरिफिकेशन देऊ लागलो फक्त. छत्रपती संभाजी महाराज या सध्याच्या स्थितीची मी माहिती आपल्याला दिली. अठ्ठेचाळीस आपल्याकडे शासकीय कॉलेज आहे, एकशे बावन्न खाजगी विना अनुदानित महाविद्यालय, महाविद्यालयाचा एकूण क्षमता सोळा हजार चारशे चाळीस आहे. यापैकी ऐका ऐका, मी पुढे येतो ना, पहिले हे तर सरकारचं तर बोलू द्या. तीस जागा महिलांसाठी राखीव आहे आणि प्रत्येक कॉलेजमध्ये तीस टक्के हा रिझर्वेशन आपण ऍडमिशनसाठी ठेवलेला आहे विशेष. मी हे बोलू लागलो. यानंतर आपल्या ज्या भावना आहेत त्या त्या भावनाच्या माध्यमातून कालच आमची आणि काही अधिकाऱ्यांची मीटिंग झाली. आपण संभाजीनगर औरंगाबादमध्ये खास बाब म्हणून एक विद्यापीठाचा उपविद्यापीठ उघडता येईल का याच्याबद्दल एक कमिटी नेमलेली आहे. त्याचा रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यामध्ये महिलांचाही महिलांच्या बाबतीत आपण जे सांगितलं त्याच्याबद्दल आम्ही शासन औरंगाबाद संभाजीनगरमध्ये निश्चित आपल्याला तुमच्या भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणचा प्रस्ताव आम्ही आमच्या ज्या काही पुणेच्या ठराव ठराव करून शिफारसी सही इकडे पाठवू.
चला पुढचं निवेदन.
आज बाब म्हणून महिला कृषी महाविद्यालय जाहीर करण्यात येत आहे असं म्हणा ना.
म्हणून Satish Chavan साहेब आपल्या भावना आणि महिलांच्या बद्दल आपण जे भावना व्यक्त केल्या त्यांना शिक्षण मिळावं यासाठी एक महिला महाविद्यालय औरंगाबाद संभाजीनगरमध्ये केला जाईल.